पंजाबी सिंगर सिद्धू मुसेवाला आणि खलिस्तानी हरदीप सिंग निज्जर यांच्या हत्येप्रकरणी ज्याचं नाव समोर आलं होतं तो कुख्यात गुंड गोल्डी ब्रारला केंद्र सरकारनं आता यू ए पी ए अंतर्गत दहशतवादी म्हणून घोषित केलंय. दाऊदनंतर आता गोल्डी ब्रार भारतासाठी सर्वात मोठी डोकेदुखी म्हणून समोर आलाय. गोल्डी ब्रार हा कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा खास दोस्त आहे. सध्या तो कॅनडामध्ये लपून बसलाय आणि ब्रारवर पंजाबमध्ये खून, खंडणी, ड्रग्ज आणि हत्यारांच्या तस्करीचे गुन्हे दाखल झालेत. गेल्या अनेक महिन्यांपासून भारतीय तपास यंत्रणा गोल्डी ब्रारचा शोध घेत आहेत. गेल्या दोन दिवसात भारतानं दहशतवादी म्हणून घोषित केलेला ब्रार हा पंजाबमधील दुसरा गुंड आहे. त्याआधी भारत सरकारनं लखबीर सिंग लांडा यालाही दहशतवादी म्हणून घोषित केलंय. पण पंजाबचा सतिंदर सिंग कॅनडात जाऊन गोल्डी ब्रार कसा झाला, गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईशी त्याची गट्टी कशी जमली आणि गोल्डी ब्रार किती खतरनाक आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. आता सुरुवातीला आपण गोल्डी ब्रार नेमका कोण आहे त्याची माहिती घेऊ. गोल्डी ब्रारचं मूळ नाव सतिंदरजीत सिंग असून तो lawrence bishnoi गँगचा पंटर आहे. तो पंजाब, हरियाणा, राजस्थान, दिल्ली आणि एन सी आरमध्ये सक्रिय असून दहा वर्षापूर्वीच ब्रारचे गुन्हेगारी जगताशी असलेले लागेबंध उघड झाले होते. मात्र मुसेवाला हत्याकांडानंतर पंजाबमध्येच नव्हे तर देशभरात त्याची चर्चा होऊ लागली होती. गोल्डी ब्रार हा मूळचा पंजाबमधील मुक्तसर साहिबचा असला तरी अधिकृत सूत्रांनुसार पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी तो स्टुडंट विजावर कॅनडात गेला होता. पंजाब पोलिसांनी दिलेल्या अहवालानुसार गोल्डी ब्रार कॅनडाच्या ब्रॅम्पटन शहरात राहतो आणि lawrence bishnoi टोळीत सक्रिय भूमिका बजावतो. गोल्डीनं लॉरेन्स बिश्नोईच्या साथीनं फरीदकोट युथ काँग्रेसचे अध्यक्ष गुरलाल सिंग पहलवान यांना मारण्याचा कथित कट रचला होता. अठरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी ती हत्या झाली होती. गोल्डी ब्रारनं त्याचा नातेवाईक गुरविंदरपाल सिंग याला सांगून पहलवानाच्या हत्येचा प्लॅन बनवला होता असं सांगितलं जातं. इतकंच नाही तर गोल्डी ब्रारनं पहलवानला मारण्यासाठी शूटर्स, वाहने, हत्यारांची व्यवस्था केली होती. त्या प्रकरणातील आरोपींनी आपल्या जबानीदरम्यान गोल्डी या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं सांगितलं होतं. पण गोल्डीच्या नावावर दाखल झालेला हा पहिला गुन्हा नाही. त्याआधी गोल्डी ब्रारनं कथितपणे फरीदकोट आणि मुक्तसर साहिब भागात वेगवेगळ्या माणसांना खंडणीसाठी कॉल करायला सुरुवात केली होती. गोल्डीच्या नावावर दोन हजार बारा साली पोलिसात एक गुन्हा दाखल झाला होता. मोगा नावाच्या शहरातील एका व्यक्तीनं आरोप केला होता की ते गाडीतून जिमला जात होते तेव्हा रेल्वे क्रॉसिंगजवळ काही माणसांनी त्यांच्यावरती हल्ला केला होता. त्यात गोल्डी ब्रारचं नाव समोर आलं होतं. पण त्या प्रकरणातून दोन हजार पंधरा साली गोल्डीची सुटका करण्यात आली होती, कारण आरोप सिद्ध होऊ शकले नव्हते. पुढे दोन हजार तेरा सालीही राकेश रिहवा यांनी आरोप केला होता की गोल्डी ब्रार आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांना गाडीत खेचलं आणि धारदार शस्त्रांनी वार केले. पण त्या प्रकरणातूनही गोल्डीची सुटका झाली होती. दोन हजार वीस साली पंजाबमधल्या मलोट इथं रणजित सिंगची हत्या केल्याप्रकरणी गोल्डी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींपैकी एक पवन नेहरानं चौकशी दरम्यान सांगितलं की lawrence bishnoi आणि कॅनडात राहणारा गोल्डी ब्रार यांच्या आदेशानुसार रणजित सिंग राणाची हत्या केली गेली होती. रणजितची आई मनजीत कौर यांनीही त्याला पुष्टी दिली होती. ते प्रकरण अद्याप न्यायप्रविष्ट आहे. पण पंजाब पोलिसांच्या म्हणण्यानुसार दोन हजार वीस नंतर गोल्डीच्या गुन्ह्यांमधला सहभाग वाढला होता. त्यामुळे ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये पंजाब आणि चंदीगड पोलिसांच्या रडारवर गोल्डी आला होता.
गोल्डी ब्रारचा भाऊ गुरलाल ब्रारची चंदीगडमध्ये बंबिया टोळीनं हत्या केली होती. ही बंबिया गँग lawrence bishnoi आणि गोल्डी ब्रारची विरोधी टोळी आहे. गुरलाल हा पंजाब विद्यापीठात छात्र संघाचा म्हणजेच एस ओ पी यू संघटनेचा माजी अध्यक्ष होता. एस ओ पी यू ही चंदीगडमधील पंजाब विद्यापीठाशी निगडीत संघटना असून सिद्धू मुसेवाला हत्याकांडातील आरोपी lawrence bishnoi हा सुद्धा त्याच एस ओ पी यूशी संबंधित आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोल्डी ब्रारनं त्याचा भाऊ गुरलाल ब्रारच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पुढे पंजाबमध्ये मोठी हत्याकांड घडवून आणली. पंजाब युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थी राजकारणातून गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचं नाव झपाट्यानं पुढे आलं. तेव्हापासून पंजाबमध्ये दविंदर बंबिया ग्रुप आणि lawrence bishnoi ग्रुपमध्ये आज तगायत टोळीयुद्ध सुरू आहे. दोन हजार सोळा साली झालेल्या एका चकमकीत दविंदर बंबिया मारला गेला होता. मात्र त्यानंतरही त्याचा गट आजही चंदीगडमध्ये सक्रिय आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंबिया ग्रुप आर्मेनियामध्ये बसलेल्या लकी पटेलाच्या नेतृत्वाखाली चालतो. सात ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी मोहालीमध्ये युवा अकाली नेते विक्रम सिंह उर्फ विक्की मिद्दुखेडा यांची हत्या करण्यात आली होती. त्याची जबाबदारी बंबिया ग्रुपनं सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वीकारली होती. विक्की मिद्दुखेडा हा lawrence bishnoi टोळीसाठी काम करत असल्यानं त्याची हत्या करण्यात आल्याचं बंबिया ग्रुपनं तेव्हा सांगितलं होतं. दरम्यान त्या विक्की मिद्दुखेडाच्या मृत्यूप्रकरणी सिद्धू मुसेवालाचा काहीतरी कथित संबंध आहे अशी lawrence bishnoi गँग आणि गोल्डी ब्रारची समजूत झाली होती. त्यातूनच त्यांनी बंबिया गँगला धडा शिकवण्यासाठी सिद्धू मुसेवाल्याची हत्या घडवून आणण्याचं प्लॅनिंग केलं होतं आणि पुढे जाऊन त्यांनी मुसेवाल्याची हत्या घडवून आणली सुद्धा. स्वतः लॉरेन्स बिश्नोईनं एका इंटरव्ह्यू दरम्यान ती गोष्ट सांगितली होती. मुसेवाल्याच्या हत्येनंतरच गोल्डी ब्रारच्या नावाची सगळ्या देशात चर्चा व्हायला लागली होती. तेव्हापासून तो पंजाब पोलिसांच्या मोस्ट वॉन्टेड यादीत होता. पोलिसांकडून न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटनुसार गोल्डी ब्रार हा सिद्धू मुसेवाला हत्येचा मास्टरमाइंड आहे. गोल्डीनंच शूटर्स गोळा करून वेगवेगळ्या लोकांना विभागातून कामगिरी दिली होती. त्यानं विविध ठिकाणच्या नेमबाजांची फौज जमा केली होती. त्यानं हत्यारं, पैसे देऊन त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती. गोल्डीनं शूटर्सला मुसेवाल्याची संरक्षण व्यवस्था काढून टाकण्यात आल्याची टीप दिली होती. एकोणतीस मे रोजी त्यानं सगळ्या शूटर्सना वेगानं कामाला लागा असं सांगितलं होतं. चार्जशीटनुसार मुसेवाल्याच्या हत्येनंतर गोल्डी आणि लॉरेन्स बिश्नोईनं सोशल मीडियाच्या माध्यमातून मुसेवाल्याच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली होती. आता प्रश्न असा आहे की गोल्डी आणि लॉरेन्सची मैत्री कधी जुळली होती? तर ऐका, गोल्डी आणि लॉरेन्स हे दोघंही एस ओ पी यू संघटनेशी संबंधित होते. दोन हजार नऊ साली विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष असताना गोल्डीनं बिश्नोई याची भेट घेतली होती. एल एल बी शिक्षण घेतलेला लॉरेन्स त्यावेळी राज्यशास्त्राचं शिक्षण घेत होता. एप्रिल दोन हजार दहामध्ये चंदीगडमधील पॉश सेक्टर अकरा बंगल्यात पार्क केलेल्या एस्टीम आणि पजेरो कारला आग लागली होती. त्याशिवाय बंगल्यावर गोळीबार करण्यात आला होता. पंजाब विद्यापीठ निवडणुकीदरम्यान वैमनस्यातून हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात उघड झालं होतं. त्यावेळी पोलिसांनी बारा बोर रायफल आणि zero point thirty two bore पिस्तुलासह पाच आरोपींना अटक केली होती. तेव्हा lawrence bishnoi हा पहिल्यांदाच कायद्याच्या कचाट्यात सापडला होता. त्यानंतर lawrence bishnoi आणि गोल्डीनं पुन्हा मागं वळून पाहिलं नाही.
पंजाब, हरियाणा, राजस्थान, चंदीगड आणि दिल्ली इथं लॉरेन्सवर खून, खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगणं, खंडणी, कार चोरी, घरात बेकायदेशीर प्रवेश करणं आणि शांतता भंग करणं या आरोपाखाली अनेक एफ आय आर त्यांच्यावर दाखल करण्यात आले होते. दोन हजार अठरापासून तुरुंगात असलेला लॉरेन्स सध्या तुरुंगातून त्याची टोळी चालवतो. कॅनडा, पंजाब आणि इतर ठिकाणी पसरलेले त्याचे साथीदार त्याच्या आणि गोल्डी ब्रारच्या आदेशाचं पालन करतात. सुमारे सातशे लोक त्याच्याशी संबंधित असल्याचा अंदाज आहे. बिश्नोई समाजाचा लॉरेन्स हा चिंकाराला म्हणजेच काळविटाला पवित्र मानतो, म्हणून त्यानं काळवीट प्रकरणात दोषी ठरलेल्या सलमानला मारण्याची धमकी दिली आहे. सध्या गोल्डी ब्रार त्याला त्या प्रकरणी मदत करत असल्याचं बोललं जातंय. मुसेवालाच्या हत्याकांडानंतर गोल्डी ब्रार याचं नाव पंजाब पोलिसांच्या मोस्ट वॉन्टेड यादीत आहे. एका जुन्या प्रकाराच्या आधारे सीबीआयच्या माध्यमातून त्याला परदेशातून भारतात आणण्यासाठी इंटरपोलची रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली होती, पण अद्याप तो कुणाच्याच हाती सापडला नाहीये. उलट त्याने यावर्षी खलिस्तानी समर्थक हरदीप सिंग निज्जरचीही कॅनडामध्ये हत्या घडवून आणल्याचं बोललं जातंय. त्यानंतर सोशल मीडिया पोस्ट लिहून बिश्नोई गँगनं त्या हत्येची जबाबदारी स्वीकारली होती. बरं, पंजाबी गुंडांनी तुरुंगातून फेसबुक लाईव्ह केल्याच्याही अनेक घटना घडल्यात. पंजाबमध्ये सध्या गँगवार आणि गुन्हेगारी पीक पॉईंटला आहे. गुन्हेगारांकडून आधुनिक शस्त्रे, चमकणाऱ्या गाड्या आणि ब्रँडेड जीवनशैलीचं उदात्तीकरण केलं जाते आणि ती संस्कृती तिथल्या तरुणांना अधिकाधिक आकर्षित करते. गुन्हा केला की त्याचं सोशल मीडियावरती प्रमोशन करायची ही वृत्ती पंजाबमध्ये फोफावते. सध्याच्या घडीला त्यात सर्वात मोठा वाटा lawrence bishnoi आणि गोल्डी ब्रारचा आहे. गृह मंत्रालयाच्या मते गोल्डी ब्रार आणि त्याचे सहकारी पंजाबमध्ये शांतता आणि धार्मिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी टार्गेट किलिंग, टेरर मॉड्यूल तयार करणं आणि इतर राष्ट्रविरोधी कारवाईंमध्येही ते सहभागी असतात. पण पंजाबमधून ही बंदूक संस्कृती लवकरच उखडून टाकली जाईल असं मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सांगितलंय. गोल्डीच्या अटकेवर प्रतिक्रिया देताना भगवंत मान म्हणाले होते, त्याला कायद्यानुसार जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न केला जाईल, जेणेकरून त्याच्या पीडितांना दिलासा मिळेल. त्यासाठी सप्टेंबर महिन्यात पोलिसांनी गोल्डी ब्रार याच्या पंजाबमधील घरावर छापा टाकला होता. आताही राष्ट्रीय तपास संस्था एन I एने ब्रार याच्याशी संबंधित लोकांच्या ठिकाणावर छापे टाकले आहेत. आता नुकतंच गोल्डी ब्रारला दहशतवादी घोषित केल्यामुळं लवकरच त्याच्या मुसक्या आवळल्या जातील अशी सर्वांना खात्री आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? गोल्डी ब्रारला पकडण्यात भारत सरकारला यश येईल का? बिश्नोई आणि गोल्डी ब्रारनं सुरू केलेलं गन कल्चर भारतासाठी, तरुणांसाठी किती धोकादायक आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.